नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी गजानन धुमाळ, Global soshal mediya मध्ये आपलं स्वागत आहे. सद्यस्थितीमध्ये केळी या पिकावर आपण हा माहितीस्तव व्हिडिओ बनवत आहे, जे की आपण पाहत आहोत सध्या थंडीचे दिवस असल्यामुळे केळी या पिकास जास्त थंडी झाल्यामुळे केळी ह्या पिवळ्या पडल्यात, वाढ मंदावलेली आहे. त्याचबरोबर थंडीमुळे केळी या पिकास अशा पद्धतीमध्ये पानं एकदम पिवळेसर पडून याच्यामध्ये पानं जळाय पण लागलेले आहेत, जेणेकरून हा करपा पण आलेला आहे. त्याचबरोबर अशा पद्धतीत करपा पानाला आलेला आहे. ह्यामुळे पिकामध्ये अतिशय नुकसानीचं आपण दृश्य आपण इथं बघत आहोत की यावर्षी केळी या पिकाला थंडी ही खूप जास्त पडल्यामुळे अशा पद्धतीमध्ये केळीमध्ये दुरवस्था निर्माण झालेली आहे. यामुळे आपला शेतकरी सद्यस्थितीमध्ये अतिशय हवालदिल झाला आहे. आपण या केळीचे विमे घेतलेले आहेत आणि सद्यस्थितीमध्ये विमा कंपन्यांनी तात्काळ अशा कंडिशनमध्ये केळीचे जे काही नुकसान होत आहे त्याचा तात्काळ पंचनामा केला पाहिजे आणि शेतकऱ्यांना त्यांनी जे काही विमा भरलेला आहे त्याची विमा राशी देऊन शेतकऱ्यांना अर्थसहाय्य केलं पाहिजे. यातून शेतकऱ्याचं मनोबल हे वाढेल, कारण विमा याच्यासाठीच असतो की आपण नैसर्गिक आपत्तीमुळे जे काही नुकसान होते त्या नुकसानीची भरपाई म्हणून विमा कंपनीने शेतकऱ्यांना मदत दिली पाहिजे, जे त्यांची हक्काची असते. सद्यस्थितीमध्ये आपण बघत आहोत की केळीचे हे बघा अक्षरशः पानं हे भयानक दृश्य हे आपण याच्यात बघत आहोत की अतिशय पिवळ्यासर पानं पडलेले आहेत. याचं कारण म्हणजे सध्या ही थंडीचं प्रमाण याच्यामध्ये अतोनात वाढल्यामुळे केळीसारख्या पिकाला हे थंडी सहन होत नाही आणि त्यामुळे केळी बिघडतात. तर शेतकरी बांधवांनो, आपल्या काही अशा काही पिवळ्या पडल्या असतील तर तात्काळ विमा कंपनीला संपर्क करा आणि <clears throat> या तुमच्या पिकाची पीक पाहणी करून यांना आपला विमा मिळवण्यासाठी प्रयत्नशील राहा, असंही मला याच्यातून सांगायचं आहे. आणि त्याचबरोबर आता हा केळीसारख्या पिकांना थंडीचे दिवस म्हटलं तर याच्यामध्ये असेही नुकसानीचं कारण ठरते. यासाठी आपल्याला उपाययोजना म्हणून काही खताच्या मात्रामधून आपल्याला त्यामध्ये सुधार करता येतो. त्याचबरोबर पोंगा भरणी याही माध्यमातून आपल्याला याच्यामध्ये सुधार करता येते. परंतु आपण विलंब न करता तात्काळ केळीला आपण यामध्ये नियंत्रणात आणलं पाहिजे, जेणेकरून भविष्यातील आपलं नुकसान याच्यावरचं टाळलं जाईल, असंही आपल्याला याच्यातून सांगायचं आहे.
नमस्कार भाऊ, आपलं नाव काय?
नमस्कार. पिराजी भीमराव ठेंगल,
बरं, राहणार कोंडा, तालुका अर्धापूर.
राहणार खोंडा, तालुका अर्धापूर, जिल्हा नांदेड.
हे आहेत आपल्या अर्धापूर तालुक्यातील युवा शेतकरी, जे मागील काही वर्षापासून केळी हे उत्पादन घेत असतात आणि दरवर्षीप्रमाणे याही वर्षी केळी लावल्यात त्यांनी. तर सध्या जी थंडीमुळे आपल्या केळीचं जी दुरवस्था निर्माण झालेली आहे याच्याबद्दल तुमचं काय मत आहे?
सर, हे थंडीमुळं जास्त करपा पडलेला आहे आणि हे असं पिवळं पडल्यामुळं शेतकऱ्याचे अतोनात नुकसान होत आहे. तर याच्यावर काय म्हणजे हां, विमा काढलेला आहे.
विमा काढला का तुम्ही? बरं, मग विमा कंपनीचा जे काही नंबर असेल टोल फ्री, त्याच्यावर फोन करा, विमा कंपनीच्या प्रतिनिधीला बोलून घ्या आणि हे दाखवा, जेणेकरून थंडीचं जे काही हे आहे नुकसान, तर याची पाहणी करून तुम्हाला त्याचे नुकसान भरपाई मिळाली पाहिजे.
हो. बरं. बरं. थंडीमुळं. हं. बरं.
कारण थंडीमुळे नुकसान झाल्यावर केळीचं नुकसान भरपाई मिळत असते.
हो. हं.
हेही त्याच्याबद्दल तुम्हाला पाठपुरावा थोडासा करावा लागेल.
ठीक आहे.
बरोबर आहे. तर आता काय वाटते तुम्हाला की असं नुकसान झाल्यानंतर शेतकरी म्हणून याच्याबद्दल जे आपला आत्मविश्वास आहे शेती करण्याबद्दलचा, याबद्दल तुमचं काय मत आहे? का आत्मविश्वास कमजोर होतो का?
बिलकुल आवश्यक कमीच, हे आत्मविश्वास कमीच होणार ना. जर चांगलं पीक येणार यायचं ते असं नुकसान म्हणल्यावर शेतकऱ्यांना काय करावं?
बरोबर आहे. याबद्दल आपल्याला विम्याची एक मदत होते. त्याचबरोबर प्रशासन जे आहे सरकार वेळोवेळी काही मदत करत असते. तर अशा कंडिशनमध्ये प्रशासनाकडून, सरकारकडून आपल्याला काही मदत मिळावी असं वाटते काय?
वाटतं ना सर, हे असं हे असे करपा व्हायला आहे, माणूस शेतकरी परेशान आहे आधीच, त्याच्यामुळं काहीतरी प्रशासनाकडून काहीतरी मिळावं, असं मदत मिळावा.
म्हणजे या पिकाची नुकसानीची तात्काळ दखल घेऊन प्रशासनानंही तुम्हाला काही मदत करावी अशी अपेक्षा आहे.
हां, तात्काळ दखल
कारण मनोबल हे खचलं तर आपण शेती करत असताना आहे की नाही, त्याच्यासाठी अनेक गोष्टी उदयास येतात.
आहे. हो.
कारण आपल्याला काही लोकांचं देणं असते, खर्च वगैरे केलेला किंवा पुढचं आपल्या उत्पन्नावर अनेक गोष्टी अवलंबून असतात.
हं. हो ना सर. हो ना, शेतीवर.
यासाठी आपल्याला विमा कंपनी आणि सरकारनं मदत केली पाहिजे असंही तुमचं मत आहे.
हो ना सर.
बरोबर आहे.
हो.
त्याचबरोबर आता अनेक व्यावसायिक शेती संदर्भामध्ये आपल्याला शेतीचं मार्गदर्शन करतात. जे दुकानदार असतील, शेतकरी कंपन्या आपल्या असतील किंवा मग कृषी केंद्र असतील, यांच्याकडून तुम्हाला म्हणजे काय अपेक्षा आहेत?
हं. ते सर, आता हे करपा पडलेला आहे, याच्यामुळं तर केळीचं पीक नुकसान व्हायली. तर आमचं असं म्हणणं आहे की दुकानदारांनी याच्यावर चांगलं खत फवारण्या द्यावा असं आमचं म्हणणं आहे.
उपाययोजना देऊन तत्काळ याच्यावरचं
हां, तात्काळ याच्यावर नियोजन लावायचं, नियंत्रण आणून द्यावं असं आमचं मत आहे.
नियंत्रण आणून द्यावं असंही मत आहे आपलं. बरं, तर हे आहे तसे कोंडा शिवारातील पिराजी ठेंगल शेतकरी, ज्यांचं जे काही आपण पीक बघत आहोत की अतिशय एका जागी नाही तर अनेक झाडं हे अक्षरशः बाधित झालेली आहेत. त्यामुळे पिराजी यांचं मनोबल थोडंसं डॅमेज होत आहे. त्यांचे अशा म्हणणं आहे की शासन, प्रशासन, विमा कंपनी आणि जे काही एजन्सी असतील त्यांनीही तात्काळ आमच्या पिकांकडे दखल घ्यावी आणि आम्हाला मार्गदर्शन करून आम्हाला यातून थोडंसं बाहेर काढावं, कारण आमचं हे केळी पीक असं नुकसान होत असताना आपण याच्यात बघत आहोत. तर <clears throat> एकच द्या शेतकऱ्यांचा विकास, Global agro agency. तर शेतकरी बांधवांनो, आपल्याला काळजी करायचं काम नाही, उपाययोजना आपल्याला करता येईल यावर. तात्काळ यामध्ये काही खतातून, त्याचबरोबर.